आहे ना मला माहिती किती शहाणी आहे तू, कोण शहाण आहे कोण येडे.
हा, एक शहाणं असल्यावरती कशाला दुसरं शहाणं पाहिजे?
एवढी शहाणी असती ना दुसऱ्या दगडा येऊन बसली असती, इथं नसती मला माझ्या सांगत बसली पंचायती करत. आलीच माझ्या मागं लगेच तोंड करून, नंतर टाइमच नव्हता यायला. दुसरी जागाच नव्हती बरी, माझ्यापाशी जागा भेटली. तुझं काही डोकं हल्लं काय?
काय ग?
माझ्या अंगावर पाणी उडते, तू दिसत नाही का मी बसलेली इथं?
अंगावर पाणी उडतंय म्हणजे मी काय हटकून उडवलं काय?
मग तू इकडे सारी दगड पडली तुला माय इथं बरी बसली, हटकून उड्याच बसली असशील.
आता बाय म्हणजे तुला विचारून बसायचंय का कुठं बसायचंय ते?
मग तुला एवढे दगड दिसत होते, इथं लाईन लावली दगडाची, माझ्या मागे येऊन बसायचं होतं का?
तू बसायचं होतं ना मग तिकडं, तू बसायचं होतं.
अगं शाने, मी या आधी बसलेली इथं.
तू आधी बसली म्हणजे तुला विचारून बसायचं काय मी इथं?
मग
आली मोठी आमदारीन मला सांगणारी, मला विचारून बसा.
मी नाही म्हणत आमदार, पण तू एवढी शानी होती तर मग इथं का माझ्या जवळ कायला बसायचं? इकडे बसायचं ना जरा लांब. हटकुनी मागे येऊन बसली, माझ्या अंगावर पाणी उडी ती, मला काही कळत नाही काय माझं.
तुम्हाला ना तुम्हाला दुसरी सवयच नाही, नुसतं उकरून उकरून काढायला, नुसतं भांडणाचं खुरापत पाहिजे तुम्हाला.
आणि तुला काय पाहिजे?
हा हा, तुला काय पाहिजे?
माझ्या अंगावर पाणी उडते पण उरफट मला शानपणा शिकवी ती, लय शानी पडली तुझं. मी तुला सांगते इथंच बुडवी ना तुला मी ताया तुला सांगते.
आणि मी काय मग काय तुम्हाला तुमची काय पूजा करीन काय?
मग कसं आता म्हणलं नाही तरी परत परत पाणी उडते माझ्या अंगावर, मला काय हात नाही का तुझ्या अंगावर पाणी उडवायला?
काय बाई बनेल तर मळते माणूस.
दगडच नव्हती इथे पण बसली लगेच. अय तुझं काय डोकं हल्लं काय? तुला दिसत नाही का इथं मी बसलेली?
आता काय झालं?
आता काय आता
काय झालं तुम्हाला पण?
मग डोळे घरी ठेवून आली काय?
आणि तुमच्या कुठं आहेत?
मग तुला मी दिसत नाही इथं बसलेली, माझ्या अंगावर पाणी उडते सफा सफा.
मी तर कपडे धुवायला आले, कोणाच्या अंगावर पाणी उडवायला नाही आलेले मी.
मग इथं दगड काय गेले तयात बुडून, तेव्हा इकडं नाही बसली बाई, माया मागं येऊन बसली.
आता बाय म्हणजे इथं कपडे धुवायला का तुम्हाला विचारून बसायचं काय कुठं बसायचं ते?
मग माझी तू विचार करून चालते नाही का, ही गेलेली पुढे आपली आली घाई घाई माझ्या मागं इथं बसायच्या अंगावर पाणी उडवायला.
हा, तेवढंच काम आहे मला वास काढायचं.
नाही मग तुला दुसरं काय काम आहे?
हा नाही तर काय.
बरी आली माझ्या मागं लगेच घाई घाई.
उगाच तुम्ही ते उकरायची सवय तुमची उगाच घालून टाका बरं का. सारखं काय हो तुमचं, जिथं जाईन तिथं, जिथं जाईन तिथं भांडणं भांडणं भांडणं.
हा, मला हौस आलेली आहे, मी कशाला?
हाऊस कशाला तुम्हाला?
तू तू एवढी शानी होती ना, मग इकडच्या दगडा बसायचं, माझ्या मागे येऊन कशाला बसली मला सांग एवढं.
हा तर तू मोठ्या आमदारीनच ना तुला विचारून बसायचं मी कोणत्या दगडावर बसायचं ते.
अगं तुला शानी होती तर इकडे बसायचं ना, माझ्या मागे कशाला बसली?
मी नाही शहाणी, तुम्हीच लय शहाण्या होत्या.
हा आहे ना, मला माहिती किती शानी आहे तू, कोण शान आहे कोण येडे.
हा एक शहाणा असल्यावरती कशाला दुसरं शहाणं पाहिजे?
एवढी शानी असती ना दुसऱ्या दगडा येऊन बसली असती इथं, नसती मला माझ्या संग बसली पंचायतीकडे.
हा नाही तर काय, तुम्हाला भांडल्याशिवाय मला करमतच नाही, नाही का?
हा तसंच असं का म्हणून इथं मग माझ्या मागं आली काय काय लुगू लुगू इथं माझ्या माग बसली येऊन.
आता नाही तर काय, तुम्हाला भांडल्यामुळे मला लाडू पेढे गुलाबजामच भेटायला लागले, तेव्हा मी तुम्हाला शोधत येते गावभर कुठं गेली बाई म्हणून तुमच्या मागं वास काढीत.
हा तसंच आहे ना, वास करीत आली असेल तू. तू माझ्या मागं कसं काय आली मला सांग लगेच. मी आली इथं मग, पण मला काय
तेच म्हणलं की मी मला लाडू गुलाबजाम पेढे भेटायला लागलेत म्हणून आले.
अगं ते लाडूचं गुलाबजाम सांग, तुला एवढंच कळत होतं ना, तू माझ्या मागं बसायचं नव्हतं ना, मग इकडं दगड आहे तिकडं दगड आहे, तळ्यात जाऊन बसायचं होतं.
माझी मर्जी, माझी मर्जी, मी कुठं पण बसन, मी काय कुणाला विचारून बसायला काय हे नाही.
हा हटकुरे वाहनाची आहे ना मला माहिती कशी, जिथं नाही तिथं येते लगेच घाई घाई चुबऱ्यापणा करायला.
आता तुमच्यासारखीच, तुमच्यासारखीच नाही तर काय.
हा माझ्यासारखीच.
हा
आणि मी तू नाही काय दुसऱ्यासारखं ही करीत,
काय करते मी दुसऱ्यासारखं?
पाणी उडी त्या अंगाव भांडती काही बी काढी ती घुसपट कुणाचं बी उकरून.
नाही तर मला करमतच नाही.
हा तुला करमतच नाही, तसलं काय नाही ग.
हा
तू तर फक्त आता माझ्या डोक्यात बसायची राहिली ग, सगळे झाले तुझं बसायचं.
आता काय डोंबारीचा खेळ बीळ करायचा का डोक्यावर बसायला?
काय सांगा तुझं करशील बी, तुझा काय भरवसा आहे तसा?
हो तुमचाच लय भरोसा आहे.
तुला एवढं कोण आहे का धुतलेले कपडे त्याच्या पाणी उडत आहे?
त्या तिकडे ठेवता येत नव्हते का मग? त्या तिकडे ठेवता येत नव्हते, तिथं गमीला सोडले आणि इकडे खुशाल बाईनी दगडावर ठेवलेत कपडे.
अगं ते गामेला घासायचंय मला म्हणून इकडे ठेवलेत मी काय तुझ्या वाणी.
मला काय करायचंय मग, कुठं ती गमीला घास नाही तर नको घासू.
बरी आली घाई घाई लगेच माझ्या मागं ही करायला, भांडणं काढायला.
तुला शोधत चालते, मला भांडणच करायचं होतं.
हा तुला माहिती आता ही गेलेली, आपण जास माग काहीतरी करायला, खुसपट काढायला.
हा तेच म्हणलं मी, मला भांडणच करायचं होतं म्हणूनच आले तुला शोधत शोधत.
तसंच आहे ना, तू माणूस कसं म्हणून माझ्या माग माग आली, नाही तर तशी काय येते तू?
हा मला करमतच नाही, दिवसच जात नाही माझा त्याच्याशिवाय.
रोज बरी नाही येत मग.
पोटच नाही भरत माझं ना, पोटच नाही भरत भांडल्याशिवाय.
हा ना रोज बरी नाही येत का मग, तू आजच बरी आली माझ्या माग. असं करायचं होतं ना तुला माग येऊन.
आजच कशाला, रोजच येते आता.
हा रोजच ये, माझ्या डोक्यावर नाच आता येऊन, फक्त बाकी सगळं केलंय.
हा येते रोजच. हा खेळ करा खेळ.
हा खेळ करा, स्वतःला शान समजती नुसती. माझ्या कपड्या पाणी उडवलं झालं. अजून बी तुझं सुरू नाही का? मी तुला तळ्यातच बुडीन बरं का, तुला गोडी सांगते.
हा तळ्यात बुडवीन, खाल्लंय कुणाचं तळ्यात बुडवायला, खाऊन पिऊ खाऊ पिऊ घालून दमले काय?
हा खाऊ पिऊ घालून दमली काय? पिढा नाही तर पिढा आहे बाई, डोक्याला शिन नाही तर शिन. आली थोबाड तोंडाची लगेच माग माग माझ्या. मला हातच नाही तर हात कुणी अंगावर पाणी उडी, दुसरं काय नाही. तुला खुसपटच काढायचं होतं ना, त्याच्यामुळे आलती तू घाई घाई, बाकीचं काय नाही. बघा ती काय काय म्हणलं काय डोळे बघायला तुझ्याकडं.
बघ ना बघ, मार मारायची राहिली.
हा मारायची राहिली
हा
नसते आली तर बरं झालं असतं इथं धुवायला. कुठून बुद्धी कुठून बुद्धी सुचली मला आणि इकडे आले
कशाला आली मग? कुणी काय आमंत्रण दिलं होतं काय ये म्हणून? आमंत्रण दिलं होतं काय ये म्हणून इथं?
मी थोबाड तोंडाची आले माझ्या माग कशाला?
तुझ्या मागं यायला तू काय लय मोठी हिरोईन बिरोईन लागून गेली काय तुझ्या मागं यायला?
मी नाही हिरोईन.
तोंड बघ आरशात जाऊन.
तूच लय हिरोईन आहे, तुझंच बघ आरशात जा, मला काही गरज नाही बघायची. तुझं तोंड बघ आरशात. मला मस्त देवाने दिलंय चांगलं.
हा, लय चांगलं दिलंय म्हणून चांगलं बोलतीस.
हा.
वक्त जर तोंड करून बोलायला लागली तसलं.
हा, आणि तू कसलं बोलती?
तू कसलं बोलती.
तोंडाची नसते आले तर बरे झाले असती.
कशाला आली मग? नव्हतं यायचं.
आले ना बाई, आता काय करते, झाली चुकी माझी, आले. मला काय माहिती ही ना अशी माग लगेच.
हा हा ग. छान.
पांढरी पाल कुणीकडची.
आणि तू काळी.
इथंच राहा मुक्का मला.
जा ना बाई, गप गुन्हा चालली ना, जा ना मग.
तू कशाला माग वाटत करते मग?
माग कशाला वाटवट करते म्हणजे स्वतःच तोंड गप आहे का? मोठे आहे निवड नुसती दिसायला मोठे, आखलीचा तर थोडा भाग नाही ह्या बाई.
तुला बारकी ना, तुझ्यात लय अशी साठून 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 अक्कल भरलेली असन.
हाय ना, तुझ्यापेक्षा जास्तच आहे.
हा हा आहे माहिती मला. ते शहाणपणा करती.
हा पुढारीन हिला द्यावा गावचा चौकशा.
मी नाही पुढार पण तुला सुचत सगळं, मला नाही येत पुढार पण.
हा पुढार पण नाही येत म्हणणारी. सारखी रुबाबच करीत असती माणसावर. हिचा रुबाब खपवून घ्यायला काही काही लय मोठी कुठली खासदारीन लागून गेली काय? कुठून मला बुद्धी सुचली ना आले ह्या टायमाला. ह्या बाईचं सकाळ सकाळ तोंड बघितलं, सगळा दिवस खराब जाईन आता. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही फक्त मनोरंजना खातीर बनवलेला आहे. तुम्ही खरं खरं काय घेऊ नका आणि असे भांडणं करू नका, सौजन्याने घ्या, एवढीच विनंती.
आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि कमेंट करायला विसरू नका बरं का.
आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.